कधी विचार केला आहे का, एक टीमची विक्ट्री मिळण्यासाठी ग्राउंडवर जेव्हा चिअर्स असतात तेव्हा बॅकग्राऊंडमध्ये काय चालू असतं? जेव्हा प्लेयर्स ट्रॉफी लिफ्ट करतात तेव्हा कोणीतरी रात्र जागून रिकव्हरी प्लॅन्स रेडी करत असतं. प्रत्येक प्लेयर्सच्या हेल्थ आणि फिटनेसवर लक्ष ठेवत असतं. इंटरनॅशनल स्पोर्टच्या या हाय प्रेशर वर्ल्डमध्ये लक्ष अधिकतर वेळेस ॲथलीटवरच असतं आणि ते योग्य पण आहे. पण प्रत्येक विक्ट्री, प्रत्येक ट्रॉफी आणि प्रत्येक ट्रायम्फच्या मॉमेंटच्या मागचे काम करतो एक स्ट्रॉंग सपोर्ट सिस्टम, जे प्लेयर्सला फिजिकली, मेंटली आणि इमोशनली सपोर्ट करतात. Dr. Harini Muralidharan ही या सपोर्ट सिस्टममधील एक की पर्सनॅलिटी आहे, जी रिसेंट विमेन्स ओडीआय वर्ल्ड कपमध्ये एक अशा रोलमध्ये होती जिथे एक्सपर्टीज, काम माइंडसेट आणि विमेन्स स्पोर्टसाठी डीप कमिटमेंट लागते. आता ती मनापासून तिच्या या जर्नीबाबत शेअर करते. टीमच्या हिस्टॉरिक विजयाचा एक महत्त्वाचा साक्षी असण्याचा अनुभव आणि त्यामागे दडलेले खरं अर्थ. सुरुवातीपासूनच डॉक्टर मुरलीधरन सांगते की तिचा रोल फक्त इंजरी ट्रीट करण्यासाठी नसून एक हेल्दी एन्व्हायरमेंट बिल्ड करण्यासाठी होता, जिथे विमेन्स ॲथलीट्सला त्यांच्या बेस्ट परफॉर्मन्स देता येतो. या प्रोसेसमध्ये परफॉर्मन्ससोबत medicine strategies, mental health support आणि न्यूट्रिशन आणि रिकव्हरी प्रोटोकॉल्स हे सगळं इक्वली इम्पॉर्टंट होते. तिचे चेन्नईमधील क्लिनिक आजकाल भरपूर विमेन ॲथलीट्सने भरले आहे, ज्यांना फिटनेस, ट्रेनिंग आणि कंडिशनिंगसाठी एक सायंटिफिक अप्रोच हवाय. दुसऱ्या अँगलने पाहिलं तर हा इंडियन विमेन स्पोर्टमध्ये येत असलेल्या बदलाचा नव्या वेव्हचा क्लिअर प्रमाण आहे. कप मिळण्याच्या मोमेंटपर्यंत पोहोचण्यासाठी टीमने महिन्यांचे प्रिपरेशन केले, फिजिकल, मेंटल, लॉजिस्टिक आणि इमोशनल लेवलवर. डॉक्टर हरिणी म्हणते की रात्र रात्र जागून प्लेयर्सचा वर्कलोड ट्रॅक करायचा, त्यांच्या फटीगला सांभाळत त्यांचा पीक परफॉर्मन्सपर्यंतचा प्रवास बॅलन्स ठेवायचा, हा तिच्या कामाचा कोर फोकस होता. आम्ही फक्त रिहॅबिलिटेशन नाही तर प्रिहॅबिलिटेशनवर भर देतो. फिटनेस नाही तर स्ट्रेंथ आणि कंडिशनिंग, फिजिकल हेल्थ नाही तर मेंटल वेलबीइंगवर कॉन्सन्ट्रेट केला आहे. टुर्नामेंटमधील एक मोमेंट तिच्या मनात लक्षात राहिला. एक सिनियर प्लेअरला इंजरी होती, पण टीमच्या फिजिओ, ट्रेनर्स आणि डॉक्टर हरिणीने एक डिटेल प्लॅन तयार केला. या प्लॅनमुळे प्लेअरने रिकव्हरी केली, स्मार्टली ट्रेनिंग केली आणि नॉकआउट स्टेजेसमध्ये क्रुशियल परफॉर्मन्स दिले. ती इनिंग्स इंडियाच्या सेमीफायनल विक्ट्रीचा गेम चेंजिंग मोमेंट ठरली. डॉक्टर हरिणीसाठी हे होतं एक प्रूफ की स्पोर्ट्स मेडिसिन सपोर्ट फक्त बॅकग्राऊंडमधील हेल्प नाही तर चॅम्पियनशिप सक्सेसमधील एक इंट्रिगल पार्ट आहे. पण तिच्या स्टोरीमधला सर्वात इमोशनल मोमेंट होता या विक्ट्रीने विमेन स्पोर्ट्ससाठी काय अर्थ निर्माण केलाय हे समजून घेणे. त्यांच्यासाठी ही फक्त ट्रॉफी नाही, हे एक मोमेंट आहे. या विक्ट्रीमुळे विमेन स्पोर्ट्सच्या इकोसिस्टमला मोमेंटम मिळाला आहे, व्ह्युअरशिप वाढली आहे, सपोर्ट स्ट्रक्चर्स मजबूत झाले आहेत आणि छोट्या सिटीजमधल्या मुलींमध्ये स्पोर्टला करिअर म्हणून बघायचा इंटरेस्ट वाढला आहे. आज त्यांच्या क्लिनिक्समध्ये मुलींचा क्राऊड वाढला आहे. त्यांना आता स्पोर्ट एक सिरियस प्रोफेशन वाटतो.
ग्राउंडवर जिंकलेली मॅच फक्त स्कोअरबोर्डवरची विक्टरी नव्हती, तो ऑफ फील्ड हार्डवर्कचा एक परिणाम होता. स्पॉन्सर्सचं लक्ष वाढलं आहे, मीडिया कव्हरेज डबल झाले आणि नवीन जनरेशनमधील मुलींना असं वाटायला लागलंय की आम्ही पण हे करू शकतो. डॉक्टर हरिणी सांगते, जेव्हा आम्ही जिंकलो तेव्हा हा मेसेज गेला की women in sport belong here आणि फक्त बिलॉंग नाही, ते जिंकू पण शकतात. पण ती चॅलेंजेस पण ऑनेस्टली एक्सेप्ट करते. विमेन स्पोर्टला अजूनही रिसोर्सेस, रिकग्नायझेशन कमी आहे आणि मेन स्पोर्ट सारखं इकोसिस्टम सुद्धा नाही आहे. तिने सांगितले की ही विक्टरी एक डोर ओपन करते, पण त्या दरवाजाला ओपन ठेवण्यासाठी स्ट्रक्चर बिल्ड करायला लागेल. ती स्ट्रेस करते की इन्व्हेस्टमेंट कंटिन्युअस पाहिजे, वन टाइम सेलिब्रेशन नाही. Our job is to create condition for excellence, not just moment of excellence. टीमच्या इंटरनल कल्चरसाठी ती खूप प्राऊड आहे. टीममध्ये ट्रस्ट आणि कम्युनिकेशनचं फाउंडेशन होतं. प्लेयर्स स्वतः हेल्थ, रेस्ट, रिकव्हरीसाठी प्रोॲक्टिव्ह होत्या. लीडरशिप, स्पेशली कॅप्टन आणि सिनियर प्लेयर्सनेही पॉझिटिव्ह कल्चर बिल्ड केलं होतं. Team smart rest days, recovery drills आणि data driven workload management follow करत होत्या. आता स्पोर्ट्सच्या सायन्स निश नाही, मेन स्ट्रीम झाला आहे, असं ती कॉन्फिडेंटली सांगते. या विक्ट्रीमुळे हरिणीच्या कामाचा स्कोप सुद्धा वाढलाय. आता तिच्या क्लिनिक वुमेन ॲथलीटसाठी एक हब बनले आहे. स्मॉल सिटीजमध्ये पण स्पोर्ट्स मेडिसिनचा डिमांड वाढतोय. ती स्मरण करते की काही वर्षांपूर्वी विमेन क्रिकेटर्स बेसिक पिचवर प्रॅक्टिस करत होत्या, पण आता स्टँडर्ड फार उंच झाले आहे. डॉक्टर हरिणी मेंटरिंग आणि एज्युकेशनवर पण भर देते. नवी जनरेशनमधील स्पोर्ट्स मेडिसिन प्रोफेशनल्सने विमेन स्पोर्टमध्ये ॲक्टिव्हली एंगेज व्हायला पाहिजे. कोचेस, फिजिओज, डॉक्टर्स, एनालिस्ट आणि ॲडमिनिस्ट्रेटर्स सगळे इकोसिस्टमचा भाग आहेत आणि त्यांचं कंट्रीब्युशनमुळेच विमेन स्पोर्ट ग्रो होईल. वर्ल्ड कप विनच्या एक्सपिरियन्समुळे ती आता या अवेअरनेसचा एक स्ट्रॉंग व्हॉइस बनली आहे. आपल्या कन्क्लुडिंग थॉट्समध्ये डॉक्टर हरिणी म्हणते की एक्सिलन्स म्हणजे फक्त टॅलेंट नाही, तर प्रिपरेशन, केअर, स्ट्रॅटेजी आणि बिलीव्ह आहे. जेव्हा इंडियाने ट्रॉफी लिफ्ट केली तेव्हा ते एक एंडिंग नसून ती एक न्यू बिगनिंग होती. तिच्यासाठी काम आता पण चालू आहे. फक्त ट्रीट करायचं नाही तर अनेबल करायचं, फक्त विन नाही तर सस्टेन करायचं, फक्त सेलिब्रेट नाही तर बिल्ड करायचं. आज इंडियाची वुमेन्स क्रिकेट टीम एक नवीन माइलस्टोनवर उभी आहे आणि त्यासोबत डॉक्टर Harini Muralidharan उभी आहे, फक्त टीम डॉक्टर म्हणून नसून तर एक चांगलं फ्युचर बिल्ड करण्याचे टॉर्च बेअरर म्हणून. ते आपल्याला हे स्मरण करून देते की विक्टरी तेव्हाच खूप अर्थपूर्ण असते जेव्हा ती एकाच प्लेअरसाठी नाही तर अनेकांसाठी दरवाजे उघडते. तुम्हाला डॉक्टर हरिणीची स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC SPORTSला सबस्क्राईब करायला विसरू नका.